भारतात शेती करणे कमी होण्यामागे अनेक कारणे आहेत. यामध्ये सामाजिक, आर्थिक, तांत्रिक आणि पर्यावरणीय घटकांचा समावेश आहे. काही महत्वाची कारणे मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. एक, भूसंपत्तीचे तुकडे होणे. जमिनीचे तुकडे लहान होत चालले आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेणे कठीण होते आहे. दोन, शेतीतील कमी नफा. शेतीतून मिळणारा नफा कमी असल्याने शेतकरी दुसऱ्या क्षेत्रामध्ये जसे की सेवा उद्योग आणि कारखानदारी याकडे वळत आहे. तीन, कृषी खर्च वाढत आहे. यामध्ये बियाणे, खते, कीटकनाशके आणि सिंचनासाठी लागणारा सर्व प्रचंड खर्च वाढला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना तोटा सहन करावा लागत आहे. चार, तंत्रज्ञानाचा अभाव. अनेक शेतकऱ्यांकडे अद्ययावत तंत्रज्ञानाची साधने नाहीत, त्यामुळे उत्पादकता कमी होत आहे. पाचवी गोष्ट म्हणजे हवामान बदल आणि नैसर्गिक आपत्ती. हवामानातील अनिश्चितता, दुष्काळ, अतिवृष्टी, गारपीट यांसारख्या समस्या शेतीसाठी मोठे अडथळे निर्माण करत आहेत. शहरीकरण आणि औद्योगिकरण. शहरीकरणामुळे शेतीयोग्य जमीन कमी होत चालली आहे. उद्योगधंद्यांसाठी मोठ्या प्रमाणावर जमीन अधिग्रहित केली जात आहे. सात, युवकांची शेतीतून दुरावस्था. तरुण पिढीला शेतीत फारसा रस वाटत नाही. शिक्षणानंतर ते रोजगारांसाठी शहरांकडे वळतात. आठवी गोष्ट म्हणजे सरकारच्या योजनांचा अपुरा लाभ. सरकारकडून मदतीसाठी योजना असल्या तरी त्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत किंवा अंमलबजावणी योग्य प्रकारे होत नाही. नऊ, मध्यम स्तर दलालांचे शोषण. शेतमालाचा योग्य भाव न मिळणे आणि बाजारपेठेत दलालांचे शोषणही शेतकऱ्यांना शेतीपासून दूर ठेवते. दहावी गोष्ट म्हणजे खूप महत्वाची आहे, पाणी टंचाई. शेतीसाठी आवश्यक असलेल्या सिंचन सुविधाचा अभाव आणि पाण्याचा तुटवडा यामुळे शेती कठीण होत आहे. शेती टिकवण्यासाठी आणि शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी शाश्वत कृषी पद्धतीचा अवलंब केला पाहिजे. आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग केला पाहिजे. योग्य बाजारपेठ उपलब्ध करून दिली पाहिजे आणि धोरणात्मक सुधारणा आवश्यक आहे.